नमस्कार. उन्हाळ्यामध्ये दही कसे लावावे? दही लावल्यानंतर पातळ होते किंवा आंबट होते. रोजच्या जेवणामध्ये सर्वांना दही लागतेच. आजच्या व्हिडिओमध्ये दही कसे लावावे ते बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. गॅसवर आपण एक पातेलं ठेवलं आहे, त्यामध्ये आपण अर्धा लिटर दूध टाकायचं आहे. दुधाला छान उकळी आणायची आहे. दूध उकळी आल्यानंतर 1 मिनिटभर चालू ठेवायचा आहे गॅस. त्यानंतर गॅस आपल्याला बंद करायचा. चमच्याने थोडंसं मिक्स करून घ्यायचं. दूध आपल्याला कोमट करून घ्यायचं आहे. दुधामध्ये बोट घालून बघायचं. दुधाचा चटका बसणार नाही इतपत आपल्याला दूध कोमट पाहिजे. दूध आपलं बऱ्यापैकी कोमट झालेलं आहे. कोमट झालेले दूध आपण मातीच्या भांड्यामध्ये लावणार आहे. दूध सर्व मातीच्या भांड्यामध्ये ओतून घेऊया. 2 चमचे त्यामध्ये आपल्याला दही टाकायचं आहे. हे दही जास्त आंबट नाहीये. दही टाकल्यानंतर चमच्याने पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. एकजीव करून घ्यायचं. त्यानंतर झाकण लावायचं. रात्रभर हे असंच मुरायला ठेवायचं आहे. सकाळी आपण चेक करूया. आदल्या दिवशी 7 वाजेला हे दही लावलं होतं. दुसऱ्या दिवशी बघू शकता 10 वाजले आहे. झाकण काढूया. दही बघू शकता किती घट्ट मस्त असं तयार झालं आहे. चमच्याने बघू शकता किती छान तयार झालं आहे. हे दही मी अजिबात फ्रीजमध्ये पण ठेवलं नाहीये. मस्त असं घट्टसर दही तयार झालं आहे. अजिबात आंबट नाहीये, पातळही झालेलं नाहीये. हे दही आपण भातासोबत किंवा या दह्याचं ताक करून पिलं तरी चालतं. उन्हाळ्यामध्ये पोटाला थंडावा देण्यासाठी दही खूप उपयुक्त आहे. आपण अशा प्रकारे घरच्या घरी असं मस्त जाडसर दही करू शकतो. विकतचं दही आणण्यापेक्षा असं मस्त घरचं दही तयार होते. मातीच्या भांड्यामध्ये लावल्यामुळे दही खूप छान चवदार तयार होते. अशा पद्धतीने अवश्य तयार करून बघा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.